हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. मी अनुराधा अनुज होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि तुम्ही कशा आहात आता सगळेजणी? मस्त मजेत ना? मस्त मजेतच राहा. तर इथे आता माझी ना सकाळची सुरुवात झालेली आहे. म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, बऱ्याच ब्लॉग बऱ्याच वेळा मी दाखवलं असेल ब्लॉगमध्ये की माझं सकाळचं वगैरे रुटीन किंवा मी सकाळी काय करते, माझा दिवस कसा चालू होतो, बऱ्याच गोष्टी अशा सकाळच्या मी स्टार्ट केलेल्या आहेत. पण आता काय आहे, मी ना दुपारी जाईल ऑर्डरला, ते मला यायला ना उशीर होईल. त्याच्यानंतर मला ब्लॉग वगैरे बनवता खूप म्हणजे कमी, शक्यता खूप कमी आहे की मी ब्लॉग बनवायला स्टार्ट करेन. म्हणून मी ते ना सकाळीच माझा कॅमेरा चालू केलेला आहे आणि माझी सकाळची जी धावपळ आहे ना ती स्टार्ट केलेली आहे. तर बऱ्याच मैत्रिणी पण अशा असतील, केव्हा केव्हा ना खूप कंटाळा येतो ना ह्या सगळ्या सगळ्या रोजच्या रुटीनचं वगैरे. कारण का मला तर ना आज अक्षरशः असं कंटाळायला ना, सकाळी असं वाटत होतं की उठूच नये. खूप असं आळस आळससारखं किंवा असं थकल्यासारखं वगैरे झालेलं आहे. शेवटी आपण काय थोडी ना मशीन आहोत, केव्हा तरी असं थकायला वगैरे होणारच ना. असं बऱ्याच महिला असतील किंवा बऱ्याच मैत्रिणी अशा असतील ना की त्यांना असा एखादा दिवस असं बघा, रोज आपण तेच तेच करतच असतो, नाही असं नाही, पण एखादा दिवस असा असतो ना की अरे मला खूप कंटाळा आला या गोष्टीचा ना, म्हणजे तेच तेच आता मला उठून परत तेच करायचं. भले रविवार जरी असेल ना तरी आपल्याला उठून ना सगळं हे करायचंच असतं. म्हणून ना त्याच्यासाठी ना मी आज सकाळी जेव्हा उठली ना तेव्हा जसा सहाचा अलाराम लागला तसा मला इतका असं अरे सहा वाजले पण, आणि आता थंडीचे दिवस असल्यामुळे ना थोडासा इतका आळस भरतो ना, तर असं वाटतं खरंच उठू नये आणि काहीच काम करू नये. तर चला असो, ह्या गोष्टी काय आपल्यापासून सुटलेल्या नाही आहेत, त्यासाठी आपल्याला जे रुटीन आहे ते परत सुरुवात केलीच पाहिजे. ते इथे सकाळी सकाळी ना माझं सगळं डब्याचं वगैरे काम चाललेलं आहे, मुलांची वगैरे डब्याची कामं चाललेली आहेत, म्हणजे चपाती भाजीचं, आणि मला ऑर्डरमध्ये पण द्यायचे असतात, त्यांचे पण बनवायचे आहेत. म्हणजे अगदी मला कंटिन्यू हे सकाळी आठ वाजेपर्यंत हे सगळी माझी कामं होतच असतात. कारण का आयुष सकाळी जातो सात वाजता, त्याच्यानंतर ना मिताली आत्ता माझी लागलेली आहे जॉबला, म्हणजे तिचा आजचा ना दुसरा दिवस आहे. काल तिचा पहिला दिवस होता, आज तिचा दुसरा दिवस आहे. मग तिचा पण आता टिफिन मला ह्या टायमालाच द्यावं लागेल, नाहीतर ती मोस्ट ऑफ ना कॉलेजला वगैरे जाते ना तेव्हा अजिबात टिफिन घेऊन जात नाही, ती नाश्तासुद्धा करून जात नाही. पण काय आता ती ना जाते ना, ती डायरेक्ट येते आठ साडेआठ वाजता येते, त्याच्यामुळे ना तिला टिफिन देणं खूप जरुरीच आहे. तर इथे आयुषचा एकदा टिफिन गेलेला आहे आणि आता इथे मी तयारी करते ती मितालीच्या टिफिनची. त्याच्यासाठी ना त्याचा टिफिन पहिला गेल्याच्यानंतर इथे पाणी भरायचं होतं, ते मी पाणी वगैरे म्हणजे पिण्याचं वगैरे पाणी आहे ना ते मी भरून घेतलं एका साईडला, एका साईडला मनोहर सगळं बाथरूमचं वगैरे बालड्या वगैरे भरायच्या असतात ना ते तो भरायचं काम करतो आहे. तर इथे आमच्या दोघांचं तेच काम चाललेलं आहे. आणि मनोहरला खूप म्हणजे पहिल्यापासून अशी सवय आहे, लवकर उठण्याची सवय आहे.
हो, जास्त सकाळपासून भाकरी आणि चिकन अडीच हजार का?
म्हणजे मी उठली ना की अर्ध्या तासात लगेच पाठोपाठ उठतो, कारण का त्याला पण तो पण पहिला इतके वर्ष जॉब करत वगैरे होता ना, तेव्हा त्याला पण उठण्याची वगैरे सवय आहे ना, त्यामुळे तो पण झोपून राहत नाही.
हा, दोन किलो चिकन आणलं, वीस माणसाला ना. दोन किलो चिकन आणलं असं.
तो तर केव्हा केव्हा रविवारी तर मी उशिरा उठते, पण तो त्याच्या टायमात उठतोच उठतो. तर इथे आमच्या दोघांचं ना ॲक्च्युली बोलणं चाललेलं आहे, थोडंसं गप्पा चाललेलं आहे. एखादा एक विषय असा आमचा होता की त्याच्यावर ना म्हणजे सकाळ सकाळ त्याने तो विषय काढला आणि आम्ही त्याच्यावरती ना बोलत होतो. तर तेच आमचं चाललेलं आहे बोलणं. त्याच्याबरोबर माझं इथे एका साईडला काम पण चाललेले आहेत. मस्तपैकी ना मितालीचा पण डब्बा गेल्याच्यानंतर इथे मी थोडंसं ना पाच मिनटं काढले आणि चहा घेतलेला आहे. कारण का मी सहा वाजता जी उभी होती ना ती मिताली काहीतरी साडेसातच्या नंतर गेलेली आहे. तेव्हापासून तेव्हापर्यंत ना मी पाणी पण प्यायली नव्हती आणि चहा पण घेतला नव्हता. मग दीड तास तो असाच झाला. म्हणून ना मला असं वाटलेलं की आता बसून थोडंसं ना एक ग्लास पाणी तरी पिते आणि अर्धा कप चहा घेते. तर ते माझं झालेलं आहे. त्याच्यानंतर ना मी परत एकदा चपात्यांसाठी उभी राहिलेली आहे. त्या म्हणजे मला आठ वाजता ना दहा ते बारा चपात्या द्यायच्या होत्या अजून कोणाला तरी, तर ते त्या बनवून घेतल्या आणि मनोहर आणि मी नाश्ता करू शकेल ना इतक्या परत मग बाकीच्या चपात्या बनवून घेतल्या. म्हणजे जवळजवळ मी परत सतरा अठरा चपात्या बनवलेल्या आहेत. तर इथे मस्त ज्यांना द्यायच्या आहेत ना त्यांच्या चपात्या मी भरल्या आणि मनोहर आता वॉकला चालला आहे ना, तर त्याला बोलली मी तू जाता जाता जरा त्यांच्याकडे चपात्या देऊन जा. तर इथे त्याच्यासाठीच मी आता हा जो सेकंड चहा काढते तो त्याच्यासाठीच काढते, कारण का तो त्याने अजून चहा वगैरे घेतला नव्हता. तो जो सात वाजता उठला तो पाणी भरायला लागला, त्याच्यानंतर त्याने चहा वगैरे काय घेतला नव्हता. मग त्याने आता एक चहा वगैरे घेतला आणि चहा घेऊन मग तो वॉकसाठी चा निघून जाईल. त्याच्यानंतर मग माझी इथे सगळी बाकीची कामं तो येईपर्यंत ना देवपूजा वगैरे बाकी असते, तो आल्याच्यानंतर मग देवपूजेला वगैरे लागतो. त्याच्या आधी मग मी इथे ना सगळं घराची साफसफाई वगैरे करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे काय, आता एकदा जर सुरुवात केली तर मग थांबायचं नाही, कारण की मला दुपारी मग कामाला पण जायचं. तर सांगते काय, जेव्हा असा अगदी कंटाळा वगैरे येतो ना तेव्हा बरोबर ना आपली कामं ना डबल झालेली असतात आणि खरं आपल्याला मूड नसतो करण्याचा, पण आपल्याकडे काय ऑप्शन नसतं, आपल्याला ते पूर्ण करावीच लागतात. तर इथे मस्तपैकी बघा मला एक काम ते झालं नाही आणि मनोहरने मला विचारलं पण नव्हतं. माझी सगळी कामं वगैरे झालेली होती आणि मला त्यांनी विचारलं पण नाही की मी आज ना हे घेऊन येतो म्हणून, तुळस घेऊन येतो. माझी तुळस आहे ना खराब झाली, तर म्हणजे ल तुळशीची लग्न वगैरे झालं तोपर्यंत मी काढली नव्हती ती. आणि त्याच्यानंतर ना दोन दिवसांनी मी तुळस ती जी पूर्ण सुकलेली होती ती काढून घेतली आणि कुंडी अशीच रिकामी ठेवलेली. आणि बाकीची झाडं आहेत ना, माझा हा बाजूला जास्वंदाचं पण झाड आहे ना तो पण खूप खराब झाला होता. ही मोठी जास्वंद आहे, त्याला भरपूर म्हणजे भरपूर फुलं येऊन गेलेली आहेत. आणि बिन पाण्याचं माझं ना बघा ॲलोवेरा आहे ना, तो छान मस्तपैकी किती वर्ष झाले मी लॉकडाऊनमध्ये ना पाच महिने गावी होती तरी पण तो छान असाच्या असाच राहिला होता. किती वर्ष झाले माझा तो ॲलोवेरा जसा तसाच आहे. इथे मोठ्या जास्वंदी पण म्हणजे कट करायची होती मला, पण ना त्याला अजून एकच कळी आलेली आहे. बाकी त्याला ना अशी भरपूर फुलं वगैरे येऊन गेलेली आहेत. तर तो आता कट करायला गेली तेव्हा बघितलं तर त्याला एक कळी आहे.
असू दे ना, असेल ना.
म्हणजे हा फुल होऊन जाऊ दे, मग त्याला पण आपण ना कट करून घेऊया. तर इथे ना सगळ्या झाडांचं आता ना मनोहर सगळी म्हणजे काटछाट वगैरे करणं किंवा सगळी माती वगैरे चेंज करणं, कारण का आता एक कुंडीमध्ये मला हे लावायचंच आहे ना, तुळस लावायचीच आहे ना, त्याच्या हिशोबाने ना आता तो सगळ्याच इथे कुंड्या साफ करून घेईल. तर इथे तो दाखवतोय की मातीमध्ये ना गांडूळ झालेले आहेत. तर तो बोलतो मातीमध्ये गांडूळ झालेलं चांगलं असतं, कारण की ती माती मस्त भुसभुशीत पण राहते आणि चांगलं हे होते, म्हणजे झाडांना वगैरे वाढण्यात मदत होते. पण मी त्याला बोलली की मग मा गांडूळ वगैरे आहेत मग तुळस कशी आपली खराब झाली, तेच त्याला विचारत होते. आमचं बोलणं पण त्याच्याबरोबर ते चाललेलं होतं. तर बोलतो आता मला काय एवढी त्याची आयडिया नाही आहे, पण मला चांगलं माहिती आहे की गांडूळ असले पाहिजे. तर आमची पूर्ण झाडं लावलं जातं हेच चर्चा वगैरे चालू होती. त्याच्यानंतर ना त्याने मग लगेच ती जास्वंद, एक जास्वंद माझी छोटीवाली खराब झालेली ना, ती पण माती वगैरे थोडीशी चेंज केली आणि त्यामध्ये हळद आम्ही पूर्ण सगळ्याच कुंड्यामध्ये मग हळद वगैरे टाकून घेतलेली आहे. आणि जेवढी सगळी पिवळी पानं वगैरे ह्याला होती ना जास्वंदाला, ती सगळी मनोहरनी क्लीन करून घेतलेली आहेत. तर त्याच्यानंतर ना तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी ना माझ्या खिडकीमध्ये छान असं कोवळं ऊन येतं, दुपारचं पण कून ऊन येतं ह्याच्यामध्ये, पण छान असं ना पूर्ण हळद वगैरे टाकल्यामुळे ना थोडीशी आता कुंड्या ना छान आणि स्वच्छ झालेल्या आहेत आणि जरा बऱ्या वाटत आहेत. सगळं साफ करून घेतलं ना त्याला, म्हणजे ते पंधरा वीस दिवसांनी मनोहर करतच असतो आणि त्याचंच काम आहे ते कुंड्या वगैरे सगळं साफ करणं. त्याच्यानंतर ना माझं म्हणजे जे लादी वगैरे पुसण्याचं काम होतं ना ते सगळं करून गेलं, कारण का हॉलमध्ये त्याने सगळी ना माती माती केली होती कुंड्या जेव्हा माती चेंज केली तेव्हा कुंड्यांमधली. तर आता माझं मस्तपैकी आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर मी इथे ना दुपारच्या जेवणासाठी ना तयारी करते, कारण का मला अगदी दहा वाजता निघून जायचं आहे. पण आता मनोहर फक्त एकटाच आहे जेवायसाठी, पण त्याला चपाती भाजी नुसती दुपारची एक तर सकाळी खाल्लेली असते आणि परत ती थंड चपाती भाजी त्याला खायची नाही आहे, म्हणून मग मी इथे कुकर लावून घेतलं. म्हणजे ठीक आहे, म्हणजे माझी रा आत्ता जी आमटी होऊन जाईल ना तीच डायरेक्ट मग मला ती रात्रीला पण उपयोगी पडेल. म्हणजे मला उशीर झाला तर एकच भाजी बनवली ना की माझं काम होऊन जाईल, म्हणून मी ना इथे मग डायरेक्ट डाळ भाताचा कुकरच लावला. त्याच्यानंतर ना मी इथे कुकरच्या शिट्ट्या वगैरे होईपर्यंत किंवा कुकर थंड होईपर्यंत माझी दुसरी कामं करून घेतली. म्हणजे माझी पार्लरची बॅग वगैरे ती भरून घेतली, माझं नित्यसेवेचं पुस्तक आहे ते वाचून घेतलं. त्याच्यानंतर ना कपडे वगैरे चेंज करून डायरेक्ट, कारण का आता माझा एकदम टाईम अप होत चाललेला आहे. माझा दहाचा टायमिंग मला निघायचं होतं, दहा ते सव्वा दहापर्यंत मी लास्ट निघणार होती, तर दहा जवळजवळ वाजले होते. त्याच्यासाठी ना मी फटाफट कपडे तेव्हाच चेंज करून आलेले आहे आणि फक्त मी आता डाळीला फोडणी घातली ना का मग नंतर मी निघेल ह्या कामाला जाण्यासाठी. तर इथे काय नाही आहे, फक्त मीच नॉर्मल नॉर्मलच डाळीची डाळ म्हणजे आमटी करणार होती एकच. तर मी इथे आमटीला फोडणी घालण्यासाठी ना भरपूर असं ना लसूण घेते आणि लसूण, कढीपत्ता, राई, जिरा आणि जे आपले मसाले वगैरे जे असतात नॉर्मल नॉर्मल तिखट, कारण का मला आमटी बनवायची आहे ना, मग फक्त तिखट आणि इथे मी गोडा मसाला वाटलेला वाटण वगैरे काय घालणार नाही आहे. कधी कधी मी तशी पण आमटी बनवते वाटण वगैरे घालून, पण ह्या ह्याच्यामध्ये ना मी आज शेंगा आणली होती, शेवग्याची शेंग आणली होती. काल येताना तुम्ही बघितली असेल ना की मी पालकबरोबर शेवग्याची शेंग आणलेली, ती शेंग घातलेली आहे, बटाटा घातलेला आहे आणि मी डाळ बटाटा बनवणार आहे, म्हणजे आमटी बनवणार आहे त्याची. तर ते सगळं मी एकत्र शिजवतानाच घातलेलं, जसं कांदा, टोमॅटो, बटाटा आणि शेंग. तर ती मस्तपैकी आता ना त्यालाच फोडणी घालणार आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये मग जास्त काय घालायची गरज नाही आहे. म्हणजे राई, जिरा, कढीपत्ता, लसूण, हिंग घातलेला आहे फोडणीला मस्तपैकी. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सगळे सुके मसाले घातलेले आहेत आणि मस्तपैकी तेलामध्ये फ्राय झाल्याच्यानंतर आमटी फोडणीला घातलेली आहे. छान अशी आमटीला कड आल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर वगैरे लास्टला घालणार आहे. त्याच्या अगोदर ना मी इथे माझ्या डब्यातला कोकम संपला होता, तर तो कोकम मी भरून वगैरे घेतला. दोन सालं कोकमाची आमटीमध्ये घातलेली आहे, म्हणजे छान अशी ती तिखट आंबट वगैरे आमटी होते. हे बघा, शेवटी आता मी कड आल्याच्यानंतर म्हणजे एक उकळी आल्याच्यानंतर ना कोथिंबीर घातलेली आहे आणि छान अशी आमटी माझी तयार झालेली आहे. बघा, याच्यामध्ये शेवगा आणि म्हणजे शेंग घातलेली आहे आणि बटाटा वगैरे घातलेला आहे. मस्तपैकी ते ना डाळीला फो कड येईपर्यंत एक एक मिनटं अशी ठेवणार होती, कड येईपर्यंत. तोपर्यंत मी इथे नाश्ता वगैरे घेतलेला आहे काढून, कारण का मी अजून नाश्ता केला नव्हता. माझं पुस्तक वगैरे बाकी होतं ना वाचायचं. आणि मी आज सकाळी टिफिनसाठी बनवलं होतं अंड्याची भुर्जी. तर त्यासाठी ना मी पुस्तक वगैरे वाचल्याच्या नंतरच वशाट वगैरे काय असेल मग ते खाण्या खायला मोकळे होते. तर इथे मस्तपैकी सगळी माझी कामं झालेली आहेत, सगळं माझं आटपलेलं आहे आणि आता मी निघालेली आहे ऑर्डरसाठी. तर चला, माझा दिवस आता इथेच थांबवते. मला खूप उशीर होणार आहे येण्यासाठी. परत भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये उद्या. तोपर्यंत बाय.